दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचे राहू दे, राहिलेले आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ आजचा अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजचा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावशाली आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा एक हजार नव्हे एक लाख टक्के पूर्ण होणार. फक्त ह्या ज्या इच्छा आहेत त्या करत असताना फक्त विश्वासानं, श्रद्धेनं आणि पॉझिटिव्ह करायचे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या शेजारी असतील, नातेवाईक असतील, संबंधित असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांना सगळ्यांना शेअर करा. कारण सांगते, कारण तुम्ही व्हिडिओ बघितलेला त्यांच्यापर्यंत पोहोचेल असं नाही, पण तुम्ही शेअर केल्यानंतर लगेच पोहोचेल आणि ते व्हिडिओ बघतील आणि तेही उपाय करतील. कारण आजचाच व्हिडिओ आहे, आजच रात्री करायचा आहे. आणि हे शेअर करत असताना मनामध्ये त्यांच्याबद्दल चांगले भाव, इच्छा ठेवा, कारण तुम्ही दुसऱ्याला पाठवत असताना त्यांचंही चांगलं झालंय हे म्हणून पाठवा. मग काही जणांना सवय असते बघा, मी कशाला त्याला सांगू, त्याचं कशाला चांगलं व्हायला पाहिजे, त्याचं चांगलं झाल्यानंतर मला काय फायदा, असं बिलकुल करू नका. दुसऱ्याचं चांगलं केलं तर नक्कीच तुमचं चांगलं होत असतं, हे कधीच विसरू नका. त्यामुळं व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, आज या वर्षातील पहिला अकरा अकराचा पोर्टल नंबर रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी करायचा आहे. ही रेमेडी प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे. ही रेमेडी करत असताना तुम्ही तीन एक दोन तीन इच्छा घ्या, जेणेकरून त्या इच्छेवरती तुमचा फोकस राहिला पाहिजे. जर तुम्ही जास्त इच्छा मनामध्ये आणल्या आणि हा अकरा अकराचा पोर्टल नंबर केला तर तुम्ही चल तुमचं मन चंचल होईल आणि त्यामध्ये तुमचं लक्ष लागणार नाही. म्हणून एक दोन तीन एवढेच तुम्ही इच्छा बोला. आता लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि एंजल नंबरमध्ये काही नंबरला अतिशय महत्त्व दिले जाते आणि यात काही नंबर असे आहेत बघा, अकरा अकरा, अकरा एकवीस, एक बारा एक्कावन्न हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यानंतर बारा बारा हे जे नंबर आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. एक एक असे जे तारखा, दिवस, वेळ जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि एंजल नंबरला अतिशय महत्त्व आहे. आणि हा उपाय तुम्ही आज रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी, आता अकरा अकरा आज रात्री कसं काय, तर अकरा जानेवारी म्हणजे अकरा एक दोन हजार सव्वीस, ह्या अकरा एक आणि दोन हजार सव्वीसची बेरीज आहे ती एक होते, म्हणजे अकरा तारीख महिना एक आणि साल दोन्हीचं मिळून अकरा अकरा होतं. म्हणून अकरा अकराला हा युनिव्हर्स वेळ मानलेली आहे. आणि यावेळेत तुम्ही युनिव्हर्सकडे जे काही मागाल ते शंभर टक्के नव्हे एक लाख टक्के तुम्हाला मिळत असतं. म्हणून आपल्याला आज रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी हा उपाय करायचा आहे. आता कशासाठी करू शकता बघा, तुम्ही आई वडील करू शकतात, स्वतः करू शकता, कोणीही हा उपाय करू शकता. सुतक असू दे, विटाळ असू दे, पिरियड्स असू दे, तुम्ही कुठेही बसून करू शकता. बेडवर बसा, हॉलमध्ये बसा, किचनमध्ये बसा, जिथे गाडीत असाल तिथे बसा, कुठेही बसून हा उपाय करू शकता. अकरा वाजता शांत डो ठिकाणी शांत डोळे झाकून मेडिटेशनमध्ये बसायचं आणि शांत, अगदी मन शांत ठेवायचं आणि जी इच्छा तुमच्या मनामध्ये आहे ती इच्छा तुमच्या डोळ्यासमोर आणायची आणि ते सतत तुमच्या मनामध्ये आणायचं. आणि अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्ही ती तुमची इच्छा बोलायची अकरा वेळा. अकरा वाजून अकरा मिनिटांनी अकरा वेळा तुमची इच्छा बोलायची. ती कशी बघा. आता तुम्हाला घर पाहिजे, तुम्हाला स्वतःला स्वतःचं घर खरेदी केलेलं पाहिजे. मग काय करायचं, तुम्हाला ज्या ठिकाणी घर पाहिजे, समजा आता तुम्हाला पुण्यामध्ये घर पाहिजे, तर पुण्यामध्ये ज्या ठिकाणी समजा तुम्हाला स्वारगेटला पाहिजे, शिवाजीनगरला पाहिजे, सहकारनगरला पाहिजे, पिंपरी चिंचवडला पाहिजे, जे ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही गेलेला आहात, तुमचं घर सुंदर बांधलेलं आहे, त्या घरामध्ये तुम्ही राहिलेला आहे, गृहप्रवेश केलेला आहे, घरामध्ये किचन, देवघर, बेडरूम, हॉल खूप सुंदर सजले आहे, खूप आनंदी आहात, असं तुम्ही मनामध्ये आणायचं. दुसरी गोष्ट, तुमच्या मुलाचं लग्न किंवा मुलीचं लग्न असेल, समजा तुमची मुलगी इंजिनियर आहे आणि तुमच्या मुलीचं खूप दिवस झालं लग्न होत नाही, तर तुम्ही हा सुद्धा उपाय करू शकता. अकरा वाजून अकरा मिनिटांनी असं म्हणायचं, माझ्या मुलीचं लग्न छान, सुंदर, सुसंस्कारित, निर्व्यसनी, कर्तबगार मुलाशी झालेलं आहे. माझ्या मुलीचे मिस्टर खूप चांगले आहेत, माझ्या मुलीचं सासर खूप चांगलं आहे, ते सगळे लोक माझ्या मुलीवरती खूप प्रेम करतात, माझ्या मुलीचा संसार खूप चांगला चालू आहे, मुलीचं घर खूप सुखी समाधानी आहे, असं म्हणायचं. असं तुम्ही मेडि हे, हे करायचं, मॅनिफेस्टिंग करायचं. समजा तुम्हाला आरोग्य उत्तम पाहिजे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यासाठी केला तर अतिशय चांगलं. तुम्ही म्हणायचं माझं आरोग्य खूप चांगलं आहे, माझं आरोग्य खूप चांगलं आहे, असं अकरा वेळा म्हणायचं. आणि मग अकरा वेळेला तुम्ही मनामध्ये आणायचं, मी खूप निरोगी आहे, मला कोणताही आजार नाही, मला कोणतीही औषधं नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे, मी खूप हेल्दी आहे, मी खूप हॅप्पी आहे, आणि आपलं शरीर निरोगी आहे असं बघायचं. अशा पद्धतीनं तुम्ही समजा तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे, फोर व्हीलर घ्यायची आहे, कुठली असू दे, मर्सिडीज असू दे, ऑडी असू दे, फॉर्च्युनर असू दे, होंडा सिटी असू दे, कोणती असू दे, कोणता कलर पाहिजे. आता समजा तुम्हाला फॉर्च्युनर गाडी पाहिजे. व्हाईट कलरची फॉर्च्युनर गाडी आम्ही घेतल्या, शोरूममध्ये गेलो आहे, आम्ही सगळे पैसे पे केलेत, आम्ही गाडीची पूजा केली, गाडी घरी आणली, गाडीतून बसून आलो आहे. आमच्या घरामध्ये आम्ही दारात आणून गाडी पूजा केली आहे, गाडीला हार घातला, आम्ही खूप आनंदी आहे. आम्ही गाडीतून देवाला गेलो आहे, दत्त महाराजांना गेलो आहे, स्वामी समर्थांना गेलो आहे, कुलदैवत तुळजाभवानीला गेलो आहे. असं तुम्ही मॅनिटे मॅनिफे मॅनिफेस्टिंग करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर आज रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानं जर तुम्ही हा उपाय केला तर एक लाख टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार. कुठलाही पैसा न खर्चा खर्च करताचा उपाय आहे, त्यामुळे नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय कोणताही तुम्ही करताय त्यावेळेला फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह राहायचं. मी माझ्या स्वतःचा अनुभव घेतलेल्या गोष्टी ह्यात आहेत म्हणून मी सांगते, आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जे सांगणार आहे तो नक्की करा, त्याचा फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की उपाय अकरा वाजून अकरा मिनिटांनी करा. आणि प्लीज जे कोणी व्हिडिओ बघतं त्यांनी तुमच्या संबंधितांना नक्की व्हिडिओ शेअर करा, कारण तुमच्या एका व्हिडिओमुळं जर त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या तर स्वामी समर्थ महाराज पंच्याहत्तर टक्के आशीर्वाद तुम्हाला देतील, एवढं मी खात्रीनं सांगते. त्यामुळं व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळं माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुणाचेही बघा, आरोग्याविषयी बघा, कॉमेडी बघा, पाकशास्त्राची बघा, सेवेची बघा, तोडग्याचे बघा, कुणाचाही व्हिडिओ जर तुम्ही सबस्क्राईब केला तर एका सबस्क्राईबमुळं तुम्ही ज्या व्हिडिओ बनवणाऱ्याला व्हिडिओच्या सबस्क्राईब करता त्यांना खूप सपोर्ट मिळत असतो. कारण व्हिडिओ बनवणारा इतक्या साध्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ बनवत नाही, त्याला व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अकरा वाजून अकरा मिनिटाचं मॅनिफेस्टिंग पूर्ण झालेलं आहे असं मी सुद्धा मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.